राजकीय घडामोड पुण्यातून. पुण्यामध्ये उद्या काँग्रेस पक्षाची एक महत्त्वाची बैठक होणार आहे. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्राचा आढावा काँग्रेसकडून घेतला जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील विधानसभेच्या सर्व जागांबाबत यावेळी काँग्रेसच्या या बैठकीमध्ये चर्चा करण्यात येणार आहे. या बैठकीला काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला, नाना पटोले यांच्यासह काँग्रेसचे वरिष्ठ नेते उपस्थित राहणार आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, उद्या पुण्यामध्ये काँग्रेसची महत्त्वाची बैठक होतीये, काय अधिक माहिती या बैठकीबद्दल?
अ, नक्कीच हेमाली, आपल्याला जसं माहिती आहे की उद्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसची महत्त्वाची बैठक पुण्यातल्या काँग्रेस भवनमध्ये होणार आहे. जे काही म-, जे महत्त्वाचे चेहरे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले, अ, ते सगळे उद्या इथे उपस्थित राहणार आहेत. अ, पुणे ग्रामीण, पुणे शहर, कोल्हापूर ग्रामीण, कोल्हापूर, अ, शहर असे, अ, सगळ्या जिल्ह्याचा, अ, ते जिल्ह्यांचे आढ-, जिल्ह्याचा आवा-, आढावा ते घेणार आहेत. आणि पहिले पत्रकार परिषद घेतल्यानंतर या सगळ्या, अ, बैठका सुरू होणार आहेत आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती उद्याची ही बैठक अत्यंत महत्त्वाची असणार आहे. अ, पश्चिम महाराष्ट्रातले जे काही महत्त्वाचे चेहरे आहेत, अ, माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, सतेज, अ, पाटील, प्रणिती शिंदे, विश्वजित कदम देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. हेमाली.
हम्म. धन्यवाद रेवती, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.